नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. ज्येष्ठ गौरी पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. दिनांक एक सप्टेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज एक कमी दाबाचे क्षेत्र राजस्थानमध्ये असून दुसरे कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होत आहे. आज राज्यात वारे वाहतील, त्यापैकी राज्याच्या पश्चिम भागातील जिल्ह्यात तसेच पश्चिम किनारपट्टी भागात वाऱ्याचा जोर जास्त राहील. आज मुंबई विभागाच्या उत्तर भागातील उपनगरात, नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण भागात, जळगाव जिल्ह्याचा दक्षिण भाग तसेच वाशिम तसेच परभणी जिल्ह्याचा उत्तर भाग, हिंगोली जिल्ह्याचा पश्चिम उत्तर भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, मुंबई व उपनगरात इतर भागात तसेच धुळे तसेच जळगाव जिल्ह्याच्या इतर भागात तसेच संभाजीनगर, जालना तसेच बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण पश्चिम भाग तसेच अकोला, यवतमाळ, वर्धा तसेच नागपूर, भंडारा या जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर तसेच परभणी जिल्ह्याच्या इतर भागात, बीड जिल्ह्याचा पूर्व भाग तसेच धाराशिव, सोलापूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या इतर भागात तसेच सांगली, अहिल्यानगर तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात तसेच नंदुरबार तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात तसेच अमरावती तसेच नागपूर, भंडारा या जिल्ह्याच्या इतर भागात तसेच गोंदिया तसेच हिंगोली जिल्ह्याच्या इतर भागात, बीड जिल्ह्याच्या इतर भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी वातावरणातील बदलामुळे थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात काही भागात हलका मध्यम तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील.
सध्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. अलर्ट. दिनांक चार सप्टेंबर रोजी तयार होणाऱ्या कमी दाबाच्या प्रभावामुळे दिनांक तीन ते पाच सप्टेंबर या तारखेदरम्यान राज्यात भाग बदलत एखादा दिवस अतिमुसळधार पाऊस पडणारे संभाव्य जिल्हे: हिंगोली जिल्ह्याचा दक्षिण भाग, परभणी जिल्ह्याचा पूर्व भाग, नांदेड जिल्ह्याचा उत्तर भाग, जळगाव जिल्ह्याचा दक्षिण भाग तसेच धुळे तसेच नंदुरबार जिल्ह्याचा दक्षिण भाग तसेच नाशिक, पालघर, डहाणू तसेच मुंबई व उत्तर भागातील उपनगरात तसेच पुणे जिल्ह्याच्या जुन्नरमध्ये ह्या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. अचानक वातावरणातील बदलामुळे यामध्ये बदल पण होऊ शकतो. सदर आपण सतर्क असावे म्हणून हा अंदाज दिला आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.